राज्याचे मंत्री जयकुमार गोरे आरोप प्रकरणी आज मुख्यमंत्री Devendra Fadnavis यांनी मोठी धक्कादायक माहिती सभागृहात उघड केली. जयकुमार गोरे यांच्यावर आरोप करणाऱ्या आरोपींचे rashtrawadi sharad pawar गटाच्या खासदार सुप्रिया सुळे, आमदार रोहित पवार यांनी फोन कॉल केले असल्याची धक्कादायक माहिती मुख्यमंत्री फडणवीस यांनी दिली. आरोपीने जो कट रचला त्यांचे पुरावे सापडले असून यात सगळे लोक sharad pawar गटाचे असल्याचे मुख्यमंत्री फडणवीस यांनी सभागृहाला सांगितले. राज्याचे मुख्यमंत्री Devendra Fadnavis यांनी आज गृह विभागाच्या चर्चेला उत्तर देताना हा गौप्यस्फोट केला. फडणवीस यांनी म्हटले की आरोपीने जो कट रचला त्यांचे पुरावे सापडले आहेत. यात सगळे लोक sharad pawar गटाचे आहेत. प्रभाकरराव देशमुख, सुप्रिया सुळे आणि रोहित पवार यांचे कॉल्स आहेत. त्यांनी अटकेत असलेल्या पत्रकार तुषार खरात यांना कॉल केले आहेत आणि नंतर त्याने व्हिडिओ करून यांना पाठवले आहेत. या सर्वांची चौकशी होणार असल्याचं फडणवीस यांनी सांगितलं. मुख्यमंत्री फडणवीस यांनी सांगितलं की जयकुमार गोरेंबाबत घडलेली घटना महत्त्वाची आहे. एखाद्याला आयुष्यातून उठवण्याचे rajkaran योग्य नाही. दोन हजार सतरा साली ही घटना घडली, त्यावेळी ते आमच्यासोबत नव्हते. दोषी आहेत की नाही यापेक्षा समाजात अपमान नको म्हणून प्रकरण मिटवण्याचा प्रयत्न असतो. त्यांनी पोलिसांत तक्रार केली, त्यानंतर सापळा रचण्यात आला. अनेक संवाद टेप केलेले आहेत. हा ब्लॅकमेलिंगचा प्रकार होता, त्याला हवा देऊ नको असा आवाहन मुख्यमंत्री फडणवीस यांनी केला. जयकुमार गोरे यांच्या प्रकरणात तीन तक्रारी झाल्या. हे सगळं नेक्सस होतं. तुषार खरात नावाचा एक तथाकथित यूट्यूबर आहे. जयकुमार गोरेंनी पहिली तक्रार केली, युवराज रतनसिंह शिंदे यांनी दुसरी तक्रार केली आणि त्यानंतर तिसरी उमेश मोहिते यांनी तक्रार केली. हंबीरराव मोहिते यांच्या कुटुंबातील ही महिला असल्याचा बनाव करण्यात आला. या प्रकरणी एक चौथी एक तक्रार झाली. त्यातील तीन लोकांना अटक झाली. पहिली महिला, दुसरा रिपोर्टर आणि तिसरा अनिल सुभेदार. या सगळ्यांनी रचलेला कट उघड झाला. व्हॉट्सअप मेसेज समोर आले आहेत. शेकडो फोन सापडले आहेत. या सर्वांसोबत rashtrawadi शरदचंद्र पवार गटाचे लोक सापडले असून आपण हे पुराव्यानिशी सांगत असल्याचं मुख्यमंत्री फडणवीस यांनी म्हटलं. sharad pawar गटाचे प्रभाकर देशमुख हे तिन्ही आरोपींसोबत बोललेले असल्याचंही त्यांनी सभागृहाला सांगितलं. सुप्रिया सुळे, रोहित पवार यांचे कॉल तुषार खरातला गेले आहेत. ते व्हिडिओ केल्यानंतर या नंबरवर पाठवण्यात आले असल्याचंही मुख्यमंत्री फडणवीस यांनी सांगितलं.